हाय नमस्कार सगळ्यांना, मी तुमची लाडकी स्वीटी. तर तुमचं स्वागत आहे sagar sweetyच्या family. तर मी खाते इकडं सीताफळ, झाडाला ताजं ताजं सीताफळ भेटले बघा पिकलेलं. तर मी जिंतीला आले, तुम्हाला तर माहितीच आहे, कारण आज आहे नागपंचमी. सॉरी आज नाही, उद्या आहे. आज भावाचा उपवास आहे आणि मी आली बघा मम्मीवर इकडं वारुळ पुंजायला. तर मी तिकडं पण वारुळ पुंजायला गेलती आणि आता मम्मी परत पण आली बिना चप्पलची. बघा चप्पल नाही, घर आपलं इकडे आहे आणि मी आली इकडं इतक्या लांब ह्या झाडातनं. हे बघा इथं एकदा साप दिसलेला बघा मला, बिंडकुळी गिळत होता. तर आता आली मी वारुळापाशी. पप्पांनी मगाशी येऊन इथलं सगळं काढलंय गवत, कारण तर वारुळ पुंजायला यावं म्हणून. तर बघा ताजं ताजं सीताफळ मस्तपैकी. आणि आम्हाला आता इतकं वारं लागलं का नाही, गाडी अशी हालायची, असं वाटायचं पडतच आता, इतकं वारं सुटले ना आज, लय वारं सुटले. तर तुमच्याकडे आली का नाही नक्की सांगा कमेंट करून. लय वारं सुटले बघा. मम्मी हुडकते इकडं दगडं, इकडं थांबलेत पप्पा. आता पूजा करून घ्यायची. हे बघा ताट आणले असं
ओके तुला
पाच दगडं. तर चला मग काय म्हणतो, पाच देव आणले तर खडं आणले.
खड खड आहे ना. आधी आहे ना आम्ही आ, रेल्वेच्या कडेला कोपळजला ना, रेल्वेच्या कडेला सगळी तसली खडे असायची ना, ती सगळ्या बायका घेऊन जायच्या.
होय.
वारुळ पण तिथंच होत.
बघा गावाकडे असलेले मज्जा असते, शहरात अशी खडं भेटत नाही तर देव है ना, नाही तर लय देवच देव आहे. तर चला आता घेते मी पूजा करून आणि जातो घरी.
तिकडं आहेत काटल्या.
तर तुम्हाला घरचं पण दाखवते. आज उपवास आहे बघा माझा, आमच्या सगळ्यांचाच आहे ना. साक्षी पण आली बघा. तर चला आता घेऊ मग ते वारुळाची पूजा करून. तर बघा आता अशी पूजा केली मी बघा, पाच खडं मांडून आणि वारुळ ही पूजले बघा अशा पद्धतीने.
हे धर मम्मी.
तर इतकं वारं सुटलं आणि त्यात आंटीन मम्मी लावतात बघा इथं उदबत्ती.
ए मम्मी इथं घुसू का? कुठे गेलो?
तर बघा आज दिवसभर उपवास असतो. झाले बघा पूजा करून आणि आता ना मला इतकी भूक लागली, दीड दीड दोन वाजत आलेत बघा दुपारच्या. आपण विषय काय झाला माहिती का, इथला ना गॅस संपलाय, त्यामुळे खिचडी काय मम्मीने केलीच नाही. भूक तर लय लागली आणि झोप पण लागली. तर चला इथं वारं काय इतकं सुटले ना, वाऱ्यानं काय सुचत नाही बघा, झोप लागते वाऱ्यामुळं. आणि हे बघा येतात तर मागणं. तर चला आता सीताफळच खाऊन काय तर भूक भागवायची सीताफळ खाऊन. चला आता बघू पिकलेली सीताफळं भेटतात का, लय भारी लागतात बघा झाडाला ताजी ताजी पिकलेली भेटल्यावर. रुद्र काढ र, हे माझा छोटा भाऊ आहे बघा चुलत, काढ. आली बघा माझी जिमी आली. ही बघा माझी जिमी कशी करते बघा. काय होतंय, लय लय मुळकं तोंड आहे बघा, ते आई सारखीच आहे मग इकडे बसले ते. आई आई जिमीची आई इकडे, आई जिमीची आई इकडे, लय भीती बघा ही, इकडे इकडे बघा बघा चालली. होय ग, कसलं काळं भंगार डोळे, जणू काय काजळ लावले तिने, असलं डोळे. तर इथलं मी कोरपड नेते ती लावली बघा, हिनी सेमच आहे का नाही, है का ना जिमा? I I sir sir. तर ह्याला आज फुलं आलेत बघा, त्या दिवशी आलती मी तेव्हा फुलं नव्हती, आता फुलं आलेत हे बघा.
तर बघा आता संध्याकाळच्या टायमाला घेतली शिदोरी सोडायला आणि मला हळदी कुंकू वगैरे लावलं. आता आंटी लावते बायकांना हळदी कुंकू, कारण सकाळी ना यायला आम्हाला उशीर झाला आणि आल्यावर वारुळालाही गेलो, त्यामुळं काय शिदोरी सोडली नाही. आणि दुपारचं नाही का कुणी नसतंय घरी, जिथे आपापल्या कामाला, त्यामुळे आता संध्याकाळचं निवांत शिदोरी सोडतोय. तर बघू काय काय शिदोरीत. आणि ह्याच्यात कुठे आणते साडी साडी आण. तर बघा वस्तीवरच्या बायका तरी जास्त नाही आल्या आहे का नाही, <laughs> लय लाजार येतं इथल्या बायका. असल्या. ही बघा आमच्या मामी तर आणि ही माझी आजी. तर चला आता सोडू शिदुरी. नाव घ्यावं लागतं काय?
मग काय
नाही नसतं घ्यायचं. कुठे गेली आजी?
द्यायचं असतं की ग.
हा काही साडी आणली.
हा.
तर चला बघू कसं शिदुरी सोडते, कोण सोडते.
रोजचं तर माहितीच आहे.
चला वहिनी चला. तर बघा इथं आणलेत मोतीचूरचं लाडू. पण विषय काय माहितीये का, इथं मला आणि सगळ्या बायकांना आज उपवास आहे, कारण <laughs> खाता यायचं नाही आता, हाय का नाही? सगळ्यांना उपवास असल्यामुळे ही काही खायला यायचं नाही, तर हा नुसतं बघायचं.
हा नुसतं बघायचं.
त्यामुळं मम्मीने पहिल्यांदा ह्यांना चहा करून दिला. त्या म्हणजे नाही का ही उपवासाला चलत नाही ना, कशाच असतं, मैद्याचं असतं, बुंदीचं असतं, छोटी बुंदीचं असतं बघा मोतीचूरचं लाडू.
नाही बुंदीच.
आता आईने काले तिथं पान आणि हळदी कुंकू. मग आता न्यायचं घरीच, उद्या खायचं.
घरच्यांना खायला
ठेवायचं काय रातभर त्याला वाट बघ.
रातभर ठेवायचं काय, संध्याकाळी उपास नाही सोडायचा.
कुणी दिली?
होय उद्या सकाळ खायचं, म्हणजे हे नशिबातच नाही आपल्या खायचं आता.
पण ते उद्या
मी तर मी तर बांधतानीच खायला लागलेली, पण बरं ध्यान आलं नाही उपास आहे म्हणून. तर इथं पीस आहे इथं, हे बघा तीन पीस दिले. तर नुसतं बघायचं वास घ्यायचा आता ह्याचा.
तू वास नको घेऊ, उद्या खायला राहते ना तुला डब्यात ठेव तसं.
चालतंय चला. मम्मी फुटते आता सुपारी आणि मी येते घरात. बघा मालिका लागली बघा तिकडं पण ना, मी हीच मालिका बघायची ना, आता पण इथं इथं बघते. तर चला कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. शिदोरी सोडली आणि नागपंचमी. आणि मला कमेंट करून सांगा की नाही का माहेरी आणि सासरी दोन्ही जागेवर वारुळ पुंजायचं असतं का, म्हणजे नाही का ते पंचमी आहे ना उद्या, तर मी तिकडं पण आणि इथं पण नाग वारुळ पुंजलंय बघा. तर ते असतं का नक्की मला कमेंट करून सांगा, मला तर काय माहित नाही. मग मध्ये चालते, तर जाऊ द्या, तिकडं पण पुंजलंय इथं पण पुंजलंय. तर ही बघा मन्या कसा बसलाय. मन्या ओय, अरे माझा मन्या आहे की तू तिथं का बसलाय? हो कसा बसतोय. द्या द्या माझ्या मन्याला पण द्या. <laughs> तर आजी देते आता शिदोरी इकडं.
हम्म.
ते काय झालं तुला? हुकू हुकू वरती आला. तर झाला बघा मस्तपैकी कार्यक्रम. आणि ह्याला काय झालं काय माहित, भुकतोय. हो का हो का हो का, नवीन कुत्रा आलंय त्यामुळे हो का भुकतात कशी. ही ती ना आपली दन त्याला बाहेरच आहे त्याला भुकतात. ही बघा Monty. Sir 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 जा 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 मम्मी बोलवते जा. तर बघा इथं मी घर केलंय मगाशी इथं बसायला. ह्यात ना मी आता भांडी कुंडी खेळणार आहे. विषय काय माहितीये का, लग्नाच्या आदल्या दिवशी ती नाहीत का येत मला न्यायला, तेव्हा पण ना लेकरांनी इथं घर बनवलेलं बघा त्या विटांचं. तर त्यात मी खेळत बसले, सगळी येऊन मला बघतात की नवरी बघा भांडी कुंडी खेळते म्हणून. इकडून बघा जिमी आली. आणि इथं पण आता ऐ घरात येऊ नको जिमी, घरात येऊ नको हो, इकडून दरवाजा आहे. तेव्हा मॉन्टे गेला तिकडं, जिमी आली इकडं. तू भिंत फोडते का? अगं तो भिंत येऊन आली. बघा जिमी, माझी जिमी बघते कशी. तर हिचं पण नाव जिमी ठेवलंय कारण ही आणि ती जिम्मी सेम सेम दिसते, तर काहीच बदल नाही, फक्त हिचं लंबुळ तोंड आहे. है का जिमी? इकडे इकडे तू तोंड दाखव, इकडे तू तोंड दाखव. हे बघा जिमी, लंबुळ तोंड आहे हिचं, त्यामुळं हिचं बी नाव जिमी तिचं बी नाव जिमी. तर आता मस्तपैकी इथं राहणार आहे, मज्जा करणार आहे. आणि आता मी जाणार आहे बघा गावात नानाची गाठ घ्यायला. तसं पण उद्या जाणारच आहे, पण म्हणलं आता पण जावं, नानाची गाठ ही घ्यावं. नानाला लय भारी वाटतं मी आल्यावर. तर चला गावात गेल्यावर पण बघू, जमलं तर व्हिडिओ घेते. आणि आता सगळ्या बायका जाते ना. झाला बघा मस्तपैकी कार्यक्रम आणि सगळे खुश पण झाले, कारण ना मी सुंदर असं नाव घेतलं होतं तर सगळ्यांना आवडलं पण. आणि एवढं शिल्लक राहिलं आता मम्मी भराभरी करते. आंटीला आईला आंटीला आईला साक्षीला जायचं गावात, तर आता पप्पा सोडणार आहे. तर चला व्हिडिओला करते इथंच एंड. बाय.